एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
गिरडा चौफुलीवर गतिरोधक बसवण्याची मागणी. शिवसेना विभाग प्रमुख व सरपंचासह गावकऱ्यांनी दिले जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. बुलढाणा अजिंठा मार्गावरील गिरडा फाट्यावर तात्काळ गतिरोधक बसवण्यात यावे, तसेच बसस्थानकाचे काम करण्यात यावे अशी मागणी गिरडा येथील शिवसेनेचे विभाग प्रमुख राजेंद्र गायकवाड, गिरडा गट ग्रामपंचायतीच्या सरपंचा सुनीताताई गायकवाड यांच्यासह गावकऱ्यांनी केली आहे. या मागणी संदर्भातील निवेदन त्यांनी आज तीन जानेवारीला जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. या निवेदनात त्यांनी नमूद केले आहे की अजिंठा ते बुलढाणा मार्गावरील क्रीडा चौफुलीवर वाहनांच्या अतिवेगामुळे नेहमी अपघात होतात व यामध्ये काही लोकांचे जीव सुद्धा गेलेले आहेत. त्यामुळे प्रशासनाने या चौफुलीवर चारही बाजूने मोठ्या स्वरूपाचे गतिरोधक बसवावेत. तसेच या चौफुलीवर नेहमी शाळकरी विद्यार्थ्यांसह ये जा करणाऱ्या नागरिकांची व महिला पुरुष भक्तांची मोठी गर्दी असते. मात्र या ठिकाणी बसस्थानक नसल्याने त्यांना बसण्यासाठी जागा मिळत नाही, त्यांची मोठी अडचण होते. दरम्यान मागण्या मान्य न झाल्यास शिवसेनेच्या वतीने शाळकरी विद्यार्थी व गावकऱ्यांसह आंदोलन करण्याचा इशारा निवेदनात देण्यात आला आहे.
त्या बस स्थानक आहे आणि येथे चौपदरी असून म्हणजे चार ठिकाणी जाणारा अजिंठा ते बुलढाणा, धाड ते दाताळा असा हा चौफुलीचं केंद्र असून इथं नेहमी प्रवाशाची गर्दी असते आणि शाळेतले मुले मुली, शेतकरी, शेतमजूर आणि गिरडा हे गाव श्री क्षेत्र गजानन महाराज संस्थान यांनी दत्तक घेऊन चांगलं काम केलेलं आहे. इथं भाविक भक्तसुद्धा खूप येतात, परंतु ह्या रोडने फार मोठी वाहतूक आणि नेटाने वाहतूक करतात. इथे कोणतीही speedbreaker नसून त्याच्यामुळे वाहतूक ही अतिशय जलद गतीने असते. आतापर्यंत इथे शाळेतले मुलं असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, भाविक भक्ताचे बरेच ॲक्सिडेंट झाले. काही लोक कायमचे जीवानिशी गेले आणि काहींना कायमचं अपंग आलं. आज आम्ही कलेक्टर ऑफिस येथे कलेक्टर साहेबांना स्वतः भेटून आम्ही निवेदन दिलं. गिरडा ग्रामपंचायतचे सरपंच आम्ही सर्वांनी निवेदन दिलं आणि आमची एकच मागणी की या अजिंठा ते बुलढाणा रोडवर चांगल्या प्रकारचे गतिरोधक घेऊन शेतकरी, शेतमजूर आणि शाळेतील मुलं मुली यांचा जीव वाचवण्यात यावा, अन्यथा या ठिकाणी नंतर आम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जर कोणाचा ॲक्सिडेंट झाला, मृत्यू पडला तर सदर मृत्यूदेह हा सरळ सरळ कलेक्टर ऑफिस.